सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री देखील महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, असा इशारा नुकताच भारतीय हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज रात्री राज्यातील नेमक्या कोणत्या भागात पाऊस होणार आणि कुठे पावसाची उघाड असणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आज रात्रीला सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, त्यासोबतच सांगली, सातारा, पुण्याचा काही भाग आणि नगर जिल्ह्यात देखील पाहायला मिळेल. मात्र मराठवाड्यात ढगाळ वातावरणासह काही भागातच हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये ढगाळ हवामान आज रात्री असेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता मराठवाड्यात असणार नाही. हलका ते मध्यम पाऊस काही भागात यातील होईल. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणात आज रात्री देखील पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, दापोली, मुंबई, ठाणे, पालघर, वसई विरार, कल्याण डोंबिवली, वलसाड या परिसरात मोठा पाऊस होईल. मात्र उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहायचे झाले तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच या भागातील आसपासच्या इतरही परिसरांमध्ये ढगाळ वातावरण असेल. काही भागात हलका वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळेल. मात्र मोठा पाऊस होणार नाही. हलका पाऊस आज रात्री आणि उद्या देखील या भागांमध्ये होऊ शकतो. मित्रांनो, आज आणि उद्या फक्त 2च दिवस राज्यात हे पावसाचे असणार आहेत. त्यानंतर 1 जूनपासून राज्यातील पाऊस कमी होणार आहे. सूर्यदर्शन सर्वत्र महाराष्ट्रात पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम या परिसरात देखील आज रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मात्र मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला अकोला आणि अमरावतीच्या काही भागात पाहायला मिळेल. यामध्ये आपण पाहू शकता खामगाव, मोटाला तसेच मलकापूर, जळगाव जामोद, तलारा, अकोट, दर्यापूर, अचलपूर, चिकलठाणा, तसेच मुलताई, वरुड, अरवी, अचलपूर, कोडाली, आष्टी, मोझरी, अरवी, अचलपूर या भागांमध्ये मोठा पाऊस आज रात्रीला होऊ शकतो. तसेच मित्रांनो, उद्याचा अंदाज पाहिला असता 29 मे रोजी देखील आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा या परिसरात मोठा पाऊस असेल, तर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात उद्या म्हणजेच 29 तारखेला हलका ते मध्यम पाऊस होईल. 30 तारखेचा अंदाज पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता 30 मेपासून राज्यातील पावसाचा जोर कमी होणार आहे. कोकणातील देखील पाऊस बंद झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यातील, मध्य महाराष्ट्रातील, उत्तर महाराष्ट्रातील पाऊस बंद होईल. फक्त ढगाळ वातावरण यातील काही भागात पाहायला मिळेल. मात्र विदर्भातील काही भागात 30 मे रोजी नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूरच्या भागात हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, 31 तारखेचा अंदाज पाहूया आपण. आपण या ठिकाणी पाहू शकता 31 मे रोजी राज्यातील सर्वत्र वातावरण क्लिअर झालेलं पाहायला मिळेल. सूर्यदर्शन संपूर्ण महाराष्ट्रात असेल. फक्त कोकण पट्ट्यातील काही भागात मात्र ढगाळ वातावरण हलके पाहायला मिळेल. मात्र तरी देखील मोठा पाऊस कोकणात असणार नाही. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 31 मे नंतर 1 जून ते 6 जूनपर्यंत राज्यात हे असेच वातावरणाची उघाड पाहायला मिळेल. सूर्यदर्शन असेल, कुठेही मोठा पाऊस होणार नाही. मात्र 8 जूनपासून पुन्हा मोठ्या पावसाला सुरुवात राज्यात होणार आहे. मात्र आज रात्री आणि मध्यरात्रीला महाराष्ट्रातील सावंतवाडी, मालवण, गारगोटी, संकेश्वरा, निपाणी, फोंडा, कुणकेश्वर, चिकोडी, त्यासोबतच राजापूर, सांगली, कोडोली, साखरपा, इस्लामपूर, तासगाव, माखजन, पाटण, कराड, विटा, मायणी, वडूज, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड, वाई, लोणंद, फलटण या भागात आणि बारामतीच्या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. तसेच गोरेगाव, लवासा, रोहा, सासवड, रोहा, दौंड, श्रीगोंदा, चाकण, कामशेत, खोपोली, पेण, शिरूर, मंचर, अलकुटी, नेरळ, उल्हासनगर, जुन्नर, घरगाव, राहुरी, संगमनेर, राजूर, शहापूर, वाडा, इगतपुरी, पालघर, वसई विरार. त्यासोबतच आपण या ठिकाणी पाहू शकता डहाणू, जव्हार, त्र्यंबक, सिन्नर, निफाड, येवला, कोपरगाव, मनमाड, कापर्डा, वणी, खडोली, वापी या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला पाहायला मिळेल. मित्रांनो, राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण, गेवराई या भागात देखील आपल्याला वातावरण बदललेले पाहायला मिळेल. रात्री दरम्यान पाऊस होऊ शकतो. तसेच कडा, पाथरी, रालेगण, जामखेड, केज, परळी, बीड, माजलगाव, पाथरी आणि मराठवाड्यातील देगलूर, हदगाव, नांदेड, उमरखेडच्या भागात देखील, उदगीर, औसा या परिसरात देखील पाऊस होऊ शकतो. तसेच कळंब, बर्दापूर, केज, परांडा, बार्शी, वैराग, निलंगा, उमरगा, माहोळ, त्यासोबतच इचलगाव, अक्कलकोट, अलंदा, होडाला या परिसरात देखील आपल्याला पावसाचे वातावरण आज रात्रीला काहीसे जास्त पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.